जालना बस आयशर अपघातामध्ये सहा जण ठार, अठरा जण जखमी. जालना बस आणि आयशरची समोरासमोर धडक, सहा जण ठार तर अठरा जण जखमी झालाय. जखमींपैकी सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. जालना जिल्ह्यातील जालना वडीगोद्री रोडवरील शहापूर गावाजवळ मठ तांडा येथे बस आणि आयशर ट्रकचा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये सहा जण ठार झाले असून अठरा जण जखमी झाले. जखमीपैकी सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई येथून जालनाकडे जाणाऱ्या बसला जालनाहून बीडकडे मोसंबी घेऊन जाणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक बसली आहे. बसमध्ये एकूण चोवीस प्रवासी होते. या अपघातामध्ये सहा जण जागीच ठार झाले असून अठरा जण जखमी झाले आहे. तर जखमींपैकी सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. या अपघातातील किरकोळ जखमींवर अंबड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू असून गंभीर जखमींना जालना येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलंय.